लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसच्या पार्श्वभूमीवर दिनांक पाच चार दोन हजार चोवीस रोजी नाशिक ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेचे पथकानं मुंबई आग्रा महामार्गावर सोग्रस फाटा परिसरात गोवा राज्यात प्रतिबंधित असलेला व गोवा राज्यात निर्मित मद्याची विनापरवानी बेकायदेशीररित्या तस्करी करणाऱ्या ट्रकवर छापा टाकून त्रेचाळीस लाखांचा अवैध मद्यसाठा जप्त केल्याप्रकरणी वडनेर भैरव पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला. सदर गुन्ह्यात एक आरोपीस अटक करण्यात आली होती. त्याचे कब्जातील ट्रकमधून गोवा राज्य निर्मित रॉयल ब्लू व्हिस्कीचे चारशे अठ्ठेचाळीस बॉक्स रुपये त्रेचाळीस लाखांचा मद्यसाठा जप्त करण्यात आला. आरोपी पदम सिंग बजाज हा गोवा राज्यातून मद्यसाठा ट्रकमध्ये भरून मुंबई आग्रा महामार्गाने गुजरात राज्यात घेऊन जाणार असल्याचं तपासात समोर आलं होतं. सदर आरोपीकडे अधिक चौकशी केली असता त्यानं सदरचं मद्य हे गोवा राज्यातील महेश शेठ व बिलाल यांचे सांगण्यावरून नाशिक येथील फिरोदिया शेठ यांचे मार्फतीनं त्यांचे आर्या ट्रान्सपोर्टकरील वाहनातून गुजरात राज्यात राजू शेठ यांच्याकडे पाठविण्यात येणार असल्याचं तपासात निदर्शनास आलं आहे. सदर प्रकरणातील परराज्यातून होत असलेल्या अवैध मद्यसाठा तस्करीचे पाळेमुळे नष्ट करण्यासाठी तसेच यातील मुख्य आरोपींना तातडीनं अटक करण्यासाठी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस पथकांना तपासकामी गोवा व राजस्थान राज्यात खाना करण्यात आले होते. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधीक्षक राजू सुर्वे यांच्या पथकानं गोवा राज्यात जुना गोवा परिसरातील गोवा कर्नाटक महामार्गावर सतत तीन दिवस पाळत ठेवून यातील मद्याचा पुरवठा करणारे खालील गुन्हेगारांना महामार्गावर सिनेस्टाईल पाठलाग करून शिताफीनं ताब्यात घेतलाय. महेश कुमार भुरालाल तमन्ना महेश कुमार भुरालाल तन्ना गोवा राज्य निर्मित महापुरवठादार. बिलाल उर्फ अदनान सैफुद्दीन मंसुरी गोवा राज्य निर्मित मद्य तस्करी मॅनेजर. यातील आरोपी मद्यपुरवठा महेश कुमार तन्ना हे गोवा राज्य निर्मित व मर्यादित असलेला मद्यसाठा हा नाशिक येथील आशिष फिरोदिया यांच्या मार्फतीनं महाराष्ट्र व गुजरात राज्यात तस्करी करीत असल्याचं तपासात समोर आलं. यातील आरोपी आशिष फिरोदिया यास नाशिक शहरातील गंगापूर रोड परिसरात ताब्यात घेण्यात आलं. यातील आरोपी आशिष फिरोदिया हा त्याचे अवैध मद्य तस्करीमधील परराज्यातील साथीदारांसह नेटवर्क चालवून नाशिक जिल्ह्यासह गुजरात राज्यात मद्याची तस्करी करत होता. जिल्ह्यातील परराज्यातून येणारे अवैध मद्याचे नेटवर्कचे समूळ उच्चाटन करण्यासाठी ग्रामीण पोलिसांची पथके कारवाई करत असून महेश तन्ना यांचा नाशिक शहरातील हस्तक आशिष फिरोदिया याचे अटकेमुळे मद्य तस्करीची राज्यातील पाळेमुळे खोदण्यास पोलिसांना मदत होणार आहे. यातील आरोपी क्रमांक एक ते तीन यांना वडनेर भैरव पोलीस ठाणेकडील वरील गुन्ह्यात अटक करण्यात आली असून माननीय न्यायालयानं त्यांची चौदा दिवस पोलीस कोठडी रिमांड मंजूर केली आहे. सदर गुन्ह्याच्या तपासात आरोपितांनी दिलेल्या कबुलीवरून रॉयल ब्लू व्हिस्कीचे आणखी दोनशे चाळीस बॉक्स किंमत रुपये तेवीस लाख चार हजार रुपये किमतीचा अवैध मद्यसाठा हस्तगत करण्यात आला. सदर गुन्ह्याचा पुढील तपास स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश शिंदे हे करीत आहेत. सदर गुन्ह्यातील उर्वरित आरोपींचा पोलीस पथक कसोशीनं शोध घेत असून मद्य तस्करीचे मोठे रॅकेट उघडकीस येण्याची शक्यता आहे. नाशिक परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक विजयशेखर पाटील, नागरिक नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने व अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांचे मार्गदर्शन व सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, येवला तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संदीप मंडलिक, स्थानिक गुन्हे शाखेचे पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश शिंदे, पोलीस उपनिरीक्षक नाना शिरोळे, पोलीस हवालदार नवनाथ सानप, संदीप नागपुरे, मेघराज जाधव, हेमंत गुरुड, विश्वनाथ काकड, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम, विशाल आव्हाड, मनोज सानप, कुणाल मोरे, प्रवीण गांगुर्डे, चालक तानाजी झुरपे चालक तानाजी झुरडे यांचे पथकानं वरील आरोपींना ताब्यात घेऊन कारवाई केली आहे. वृत्तसंकलन माधव खाबिया.